नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी हप्ता या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रात प्रमुख बाजार समिती ताजे सोयाबीनचे भाव. आज कोणत्या बाजारात सोयाबीनचे चांगला भाव मिळतोय आणि कुठे घसरण होते, कुठे ती जी आहे आपण या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चला सुरुवात करूयात आपण आजच्या सोयाबीनचे मार्केट. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण पहिल्यांदा पाहूयात आज सर्वाधिक सोयाबीनचे भाव कोणत्या बाजारात मिळत आहे. मलकापूर 5940 रुपये, अकोला 5905 रुपये, यवतमाळ 5855 रुपये, नागपूर 4980 रुपये आणि तुळजापूर 4600. यामध्ये यवतमाळ आणि अकोला मार्केट याच जास्त तेजी दिसली आहे, त्यामुळे दर आहेत 5800 ते 5900 यापर्यंत गेलेले आहेत. खूप महत्त्वाची आणि मोठी बातमी आपल्यासमोर आलेली आहे. आज सरासरी बाजारचे रेट आणि ॲव्हरेज रेट आपण बघणार आहोत. म्हणजे आता पाहूयात काही महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये. लातूरमध्ये 4600, अमरावतीमध्ये 4300, सोलापूरमध्ये 4600, जळगावमध्ये 4565 रुपये, हिंगोलीमध्ये 4450 रुपये, माजलगावमध्ये 4600 रुपये. बहुतांश ठिकाणी आपण बघितलं असेल की 4300 रुपये ते 4700 या दरम्यान भाव स्थिर आहे. बहुतांश बाजारामध्ये आपल्याला 4300 ते 4700 या दरम्यान आपल्याला भाव स्थिर दिसत आहे. आता बघूयात आपण यानंतर कमी दराच्या जे थोडे कमजोर असेल त्या ठिकाणी बाजारभाव. पुलगाव आहे 4065 रुपये, गेवराई आहे 4400 रुपये, गंगापूर आहे 4200 रुपये आणि मूर्तिजापूर आहे 4230 रुपये. आता आपण आजचे जे मार्केट विशेष आपण बघितलं आहे की आज पिवळ्या सोयाबीनला एक चांगली मागणी आपल्याला दिसून येत आहे. व्यापाऱ्यांसाठी खरेदी करणारा जोरदार विदर्भामध्ये आपल्याला तेजी दिसत आहे. उगवण्याचे हंगामामुळे आपल्याला काही ठिकाणी आपण जे दर आहे ते स्थिर दिसत आहे. पुढील 2 ते 3 दिवसात आणखी वाढण्याची शक्यता आहे. आणि शेतकरी बांधवांनो, कोणत्याही बाजार मध्ये तुम्ही विक्री करणार आहात आणि तुमच्या कोणत्या गावात किती रेट मिळतोय आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. आज रोज आपण सोयाबीनच्या मार्केटचे अपडेट आपल्या चॅनेलवरती येत असतात. आपला हा व्हिडिओ मला उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब करा, पुढच्या अपडेट आपल्याला मिळत राहतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.